हो बाबा चुलावर डेगरा की बट गई गे रे आप्पा. दोन पीस येतं एक चांगलं राशे काठी रास खाणाराले चांगलं समजू आडी ना मधमा मटेरियल रास. म्हातारा आडी म्हणा मटेरियल वडाल घ्या आडी बोलली नाही म्हणत. चालू पंगत मा पाहिलं माटी ना दोन्ही कुचकीन घ्या कुचकी. वाढपे पोरे म्हणे याला घर मा चिलगाव रे आपलं बादली भर चोरी दपी काढेल कावा माय आणली म्हणे याला चिलगाव म्हणे. म्हातारा उचलीन घर मा टाक म्हातारी म्हणे तुला म्हातारा घ्या. म्हातारी बी माहित होतं पैसा टोरीस मा येडच होतं बा असं वायबारच होतं. पण आता मरानंतर चांगलं चांगलं रडणं पडीन हो. आणि इथलं पठार तीस ना बाहेर रडा मा. आणि प्रत्येक बाईना एक वाक्य आकुरास ते इथलं जड जास ना माले. प्रत्येक बाई नवरान करता रडस मना राम वो my मना झोपाया आंबा कसा पाणी वई गया ना मना राम. मी म्हणतो सर काकू तू त्या आंबान काल दाबाईन मर जाशी म्हणतो. इतलं भारी रडतीस ना ते म्हातारा गोंदाई मा कथा कथा उपडी गे पण माया त्यान बाई रडे मना राम. ओ my मना राम का पंढरपूर पिराले घ्यात ना मना धनी. मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना देव. मला ते गणच काप रे जागती जोत बघत नाही गत पण काय करू मी ते पटत सैन करली ना पण म्हाताराला आंघोळ देवा गे उचलान गाय मग म्हातारी रडस मना राम. ओ my मना राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी घाला ना मना देव. आणि मना खरा जीवडा लागी घेते बट्टा मानचेच माई आवाज देना मी इथून राम ना तोंड मा कोंबडी न पीस टाकूची दीना मनी काकू. का बर म्हणे महाराज म्हणतो याने आयुष्यभर फार कोंबड्या का द्या त्याला तुळशीना पाला ना कितला गुण लागावशे. तुळशीना पाला नाही अख्खं तुळशी वृंदावन बी यान तोंडमा खूपशी दिना तरी यांना उद्धार होणार. जर उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आणि तरुण भावांना सांगेल दादा आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय. तरुण भावांना एक रिक्वेस्ट असेल, मी इथं आल्याच्या नंतर मला चांगले सगळे कमवणारे लोक दिसले, सगळे तरुणांनी नियोजन केलेले, ऐकायलाही तरुण आहेत. पण दादा माझी एक रिक्वेस्ट असेल, तुम्ही जर व्यसन करत असाल तर व्यसन करू नका, दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका. गुटखा खाल्ल्याच्या नंतर तुमले दिखाले तो गुटखा छोटा दिखस पण गुटखा खावा मग कितला पोरे कॅन्सर होईल मर राहणार ते बी पेपरले वाचत जा. गुटखा काही सोपा नाही. तुम्ही गुटखा खाल्ल्याच्या नंतर विमल खा आणि दगडावर थुंकून या. दगडवर थुंकी होणार ना, दगडवर थुकी नंतर दगडवर ना दाग महिनाभर जात नाही, दगडवर ना महिनाभर दाग जात नाही. तुम्हाला हृदय ना काय करत असेल ते कल्पना करा. आणि आकू सांगस दारू पिणार असले बी दारू पिसणे सत्यानाश स्वतःना आयुष्याना करू नका. आणि जर दारू पिसणीच जगणं होईल ते लग्न करू नका, कारण कोण गरीब न पूर्ण नशीब फोडू नका. दारू पी पिन कुवाराज मरी जावा तुम्ही येर बसाडाना बी खर्च वाढवू नका. हा नाही खरं बोलणार असू मी. कसं म्हणजे बसाडा दाग लागले तर. हो, पेन आहे ना पी आणि बाकी नाही सांग हो दादा, मग चोरी दपी पेतच शांत राहता, बाकी ना पेशी लगीन मग नागिन डान्स करतो. चांगला भेटीत नाही, तुम्ही नागिन डान्स वाला कसं काय भेटेल हो काका? पिणाऱ्यांना सांगतो दारू पिऊ नका. कोणत्या भावाला वाटतं माझ्या बहिणीचं लग्न एखादा बेवड्यासोबत करायचंय, वाटतं का? एखादा दारू पिणारा माझी बहिणी बहिणीसोबत मी त्याचं लग्न करायला तयार आहे असं एखाद्या भावाला वाटतं का? मग आपली बहीण दारुडाला देवानी इच्छा नाही, तुम्ही दुसऱ्या बहीण करले दारू पिताना योग्य आहे का ते? अजिबात नाही. अजून सांगतो, लग्न नुसतं लग्न नसतं, तो एक यज्ञ असतो. आणि चालू यज्ञामध्ये तुम्ही जर का आडदीमध्ये काही काही लोकांनी प्रथा चेंज केली, आपल्या हिंदू धर्माचा तो नियम नाही. लग्न फक्त लग्न नसतं बरं का, लग्न म्हणजे एक यज्ञ असतो. आणि त्या यज्ञामध्ये जर दारू पाजून तुम्ही लोकांना नाचवशाल, मला नाही वाटत तुमच्या पोरांचा संसार सुखाचा जात असेल. अजिबात दारू आलीच नाही पाहिजे. लग्न नाही, लग्न नाहीये, तो एक यज्ञ आहे. सगळे हिंदू मायबापांना विनंती असेल, कोणत्या बापाला वाटतं माझ्या लेकरांना दारू पिली पाहिजे? वाटस का कोणले? कोणती मायले वाटस म्हण पोऱ्यान दारू प्यायला पाहिजे, मग तुम्हाला पोऱ्यान पिवायला नाही पाहिजे असं तुमले वाटस नाही. तुम्हाला पोऱ्यान लगीन मग दुसरा ना पोरीले दारू पाहिजे नाचाडतं. चांगलं काम करतस का तुम्ही आई? पहिले तर सगळ्यांच्या पायापडून माफी मागेल. बोलण्याच्या ओघामध्ये एका शब्दात माझा तोल गेला असेल, मी इथं कोणाला दुखवायला आलेला नाहीये. पहिले तर आमच्या संतांची शिकवण आहे, प्रेम सुख दे प्रेम सुख दे प्रेमाविना नाही समाधान. आमच्या संतांची शिकवण आहे. आज कोणाच्या मनाला दुखवायला किंवा कोणाच्या हृदयाला जखम करायला मी आलेला नाहीये. पण न कळत बोलण्यामध्ये नऊ ते अकरा कीर्तन असतं, आता वाजलेत पावणे बारा, साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. म्हणजे मी कमीत कमी अडीच पावणे तीन तास बोललोय. हो, दहा मिनिटाच्या चर्चामध्ये तुमचा एखादा शब्दाचा तोल जाऊ शकतो. मी पावणे तीन तास बोललोय, माझा एखादा शब्द जर तुम्हाला पचला नसेल तर तरुण भावांना सांगतो, दादा इथं जमलेले दोन चार हजार लोक असतात आणि मला प्रत्येकाचा मनाचा विचार करायचा असतो. या बोलण्यामध्ये जर रागात एका शब्दात माझा तोल गेला असेल, सगळ्या तरुण भावांची मी जाहीर माफी मागतो. तुमचा भाऊ समजून मला माफ करा. पदरावरनं बोलत असताना काही एखाद्या ताईला जर राग आला असेल की महाराज जरा जास्त बोलून गेले, तर ताई तू माझ्या धर्माची माझी बहीण आहे या हक्काने मी तुला बोललो. जर माझं चुकीचं वाटलं असेल तर तुझ्या भावाला माफ कर, मी पाया.